लाडक्या बहिणी आहेत, त्यांना सुद्धा विचारूयात की सध्या जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, नक्की कोणाची हवा आहे? ताई, कोणाची हवा आहे?
माऊली खंडागळे.
तुमचं गाव?
कावळ पिंपरी.
कावळ पिंपरी. आणि माहेर?
कावळ पिंपरी.
कावळ पिंपरीच. हा, म्हणजे माऊलींचीच हवा का बरं?
पहिल्यापासून प्रत्येक कार्यात असतात, अं, दुःखात सुखात सगळ्या याच्यात माऊली नेहमी असतात पहिल्यापासून.
पण अं, माऊली तर उबाठा गटात होते, आता ते परत धनुष्यबाणात आले, मग कसं पाहताय?
आम्ही फक्त म्हणजे माऊलींसाठीच <laughs> मा- मा- माणूस म्हणून त्यांच्या मागे.
म्हणजे तुम्हाला मागच्या आमदारकीला काही धनुष्यबाण दाबायला मिळालं नाही, या वर्षी धनुष्यबाणाचं बटन तुम्हाला आहे, मग तुम्ही नक्की धनुष्यबाण की घड्याळ?
माऊली, फक्त धनुष्यबाण.
माऊली. का बरं माऊलीच का बरं? असं काहीतरी असेल ना?
कारण ते प्रत्येक ह्याच्यात येतात, अं, एक घरातलंच व्यक्ती वाटतात.
घरातले व्यक्ती वाटतात.
हो.
या ठिकाणी काही वयस्कर अं, मायमाऊली आहेत. आजी, काय सध्या काय कुणाची हवा वाटते?
माऊलींचीच आहे माऊली.
माऊलीच?
हा.
का हो सगळे कावळ पिंपरीकर माऊलींच्या मागे आहे? काय जादू काय नक्की?
नाही, तसं नाही, पण पहिल्यापासून आहे ना चालत आलेलं, त्यामुळं मग ते त्याच बाजूने आहेत आम्ही.
मग अं, माऊली अं, नेहमी इकडे येत जात असतात?
हा, येते येते.
माऊलींची कामं आहेत का इथं?
आहेत आहेत.
आहेत ना?
हा.
आणि अं, माऊलींच्या खाली पंचायत समितीसाठी कोण आहे इथं?
कोण आहे ते काय मला एवढं नाही सांगता येत.
राजू शेठ गाडगे.
हा?
राजू शेठ गाडगे, राजू शेठ गाडगे.
राजूचे.
नमस्कार आजी. नाही का? या आजी, तुम्ही या पुढे या. काय कोणाची हवा?
नाही नाही.
नाही?
नाही आवाज.
हो, इथे घ्या, इथे घ्या. बोल ना.
बोलणार का? बाळा, तुझं नाव काय?
शर्वरी शरद बाबळे.
आ, तुझं वय किती वय?
तेरा वर्ष.
तेरा. कितवीला आहे?
सातवीला.
सातवीला आहे. अभ्यास करते का? परीक्षा कधी आहे?
आता बा अठ्ठावीस तारखेला.
पण तुला काय मतदानाचा अधिकार नाही, पण तरी पण मी एक जनरल प्रश्न म्हणून विचारतो, यांनी आग्रह केला म्हणून. काय सध्या?
दोन मिनिटं माहिती आहे, मध्ये थांबू का?
हा.
तिने पैन लावलेली आहे ते विचारा.
बरं.
अधिकार नसू द्या, पण तिचं
हा हा म्हणजे तू एक पैज लावलेली आहे, मला ती कळेल का जरा सांग.
अ, आमचे कांदे लागवड चालू होती ना, तेव्हा बायांचं चाललं होतं, तेव्हा मी म्हणले होते की जर माऊली खंडागळेची बायको आली तर मग मी पार्टी देणार, आणि जर अम, पांडुरंग पवारची सून आली तर ते पार्टी देणार असं.
म्हणजे तुमच्या मैत्रिणी मैत्रिणीमध्ये लागवडच्या ह्याच्यात कामाच्या वेळेस अ, पैज लागली?
हा.
मग तुला काय वाटतं कोणी येईन?
माऊली खंडागळे.
का बरं माऊलीच का?
जयश्रीताई खंडागळे म्हण ना, सगळी माऊलीच मानतात.
जय श्रीताई. जय श्रीताई खंडागळे का बरं?
असं दरवेळेस.
धनुष्यबाण शिवसेना. धन्यवाद. अभ्यास कर, खूप मोठी हो. हा.